नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका आपल्या नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जरा इंटरेस्टिंग होणार आहे. तर आपण चाललो आहोत मुलांसोबत. तर मुलांचा आहे आज कार्यक्रम. तर मित्रांनो जाऊया मग आता. फायनली आपण पोचलो आहोत आपल्या ठिकाणी.
तीन परीक्षक झालेत का?
तर तुम्हाला दाखवतो मुले कोणत्या प्रकारे नटले आहेत ते.
राठोड सर, तुम्ही एक पेपर घ्या ना, नाही तर.
तर पाहू शकता मित्रांनो, कशी मुले प्रत्येक वेशभूषात नटलेले आहेत.
ना पण ते ह्याच्यातलं घेतलं बा पाणी मी संपलेली बाटली त्या. एक मिनिट हा मॅडम.
प्रत्येक प्रकारचे मुलांनी कॉस्ट्यूम केलेले आहे.
चला, न्याडी केंद्र शाळा आता लोकनृत्य सादर करत आहे आपल्या पुढे.
तर थोड्याच वेळात मित्रांनो इथे नृत्याचा कार्यक्रम सुरू होणार आहे. तर मित्रांनो दाखवतो तुम्हाला मी.
पाडा यांनी स्टेजवर यायचं आहे.
मित्रांनो पाहू शकता इथे मुले कशी नटून आलेले आहेत.
अतिशय छान असा कलाविष्कार आहे या ठिकाणी.
माझा समाज जागा झालाय हो. माझा समाज जागा झालाय, आता उडलाय वैऱ्याचा गोंधळ, आता उडलाय वैऱ्याचा गोंधळ. हे आलाय Aadivasi vadl आमचं, आलाय Aadivasi vadl, आलाय Aadivasi vadl आमचं, आलाय Aadivasi vadl.
माझ्या क्रांतीवीरांचा होतो जगात गाजावाजा. रक्त तीळ तीळ आटवून सारे सुखात ठेवली प्रजा. घेऊन हाती क्रांतीची ज्योत, घेऊन हाती क्रांतीची ज्योत, अन्यायावर कराया मात. आता सर्वांचा जमलाय मेळा, आता सर्वांचा जमलाय मेळा. हे आलंय आदिवासी वादळ आमचं, आलंय आदिवासी वादळ. हे राघूचं आलंय वादळ आमचं, आलंय आदिवासी वादळ.
DJ Bhushan.
घर आमची गुडा मातीची, कवले गवत छपरावरती. सेना मातीचे सारवण घरी, अवलंबून निसर्गावरती. या रे सारे हातात हात, या रे सारे हातात हात, या रे सारे बापात एक. आदिवाशांचं दाखवूया बळ, आदिवाशांचं दाखवूया बळ. हे आलंय आदिवासी वादळ आमचं, आलंय आदिवासी वादळ. आलंय वादळ आमचं, आलंय आदिवासी वादळ. जल जमीन जंगल आमची पूर्वजांची आहे निशाणी. आता कुठवर करायचे सण, खूप झाली मेहरबानी. आता ठोकून छाती पिळून मिशी, ठोकून छाती पिळून मिशी, पळवून लावू वैऱ्या विदेशी. आता काढू नका आमची कळ, आता काढू नका आमची कळ.
रोहित बांगरचं एकच म्हणणं, सारे संघटित व्हारे. आता घुमू दे चोहीकडे आमचं Aadivasi vadl. नका समजू तुम्ही आम्हा कमजोर, एकत्र आली सारी पोर. तुमची उडवाया तारंबळ, तुमची उडवाया.
अशा प्रकारे सर्व स्पर्धा संपलेल्या आहेत आणि आता थोड्याच वेळात बक्षीस वितरणाचा कार्यक्रम होणार आहे. शबा काय वाटतंय, तुम्ही जिंकाल का? किती नेणार? किती?
5.
5? काय काय?
नाटक, समगीत आणि डान्स.
हा हा, चला पटापट.
सर या.
इथे बक्षीस वितरण झालेलं आहे, तर मुलांना विचारूया काय काय भेटले कोणाला. कसला बक्षीस आहे रे या? हे सांग ना, कोणता बक्षीस आहे? नाटकाचा. किती नंबर? 2 नंबर. कसला? डान्सचा. भारी रे. चला इकडे सावरण्यावाल्यांकडे जाऊ आपण. शबा कोणते? आ अजून?
3 ट्रॉफ्या आणि एक मेडल, एक गोष्ट
मग आता कुठं थांबायचे? कायला?